नमस्कार, maharashtrian pangatमध्ये आज आपण दिवाळीनिमित्त खास चकलीची भाजणी कशी तयार करायची, त्याचबरोबर खुसखुशीत अशी चकली कशी तयार करायची या दोन्ही रेसिपी आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर तुम्ही या व्हिडिओमध्ये बघू शकता, इथे मी छान अगदीच अशा काटेदार व गोल गरगरीत अशा चकल्या मी इथे तयार केलेल्या आहे. त्याचबरोबर या चकल्या खुसखुशीत होण्याकरिता या कशा तळायला पाहिजे याच्या सगळ्या टिप्स मी या व्हिडिओमधून तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा देखील नक्की क्लिक करा. तर चला वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे चकली तयार करण्याकरिता सगळ्यात आधी मी इथे 5 वाटी इतके रेशनचे तांदूळ मोजून घेतलेले आहे. तर हे तांदूळ मी सगळ्यात आधी छान निवडून घेतलेले होते व त्यानंतर 4 ते 5 पाण्याने स्वच्छ धुवून हे तांदूळ मी एका सुती कापडावर छान उन्हामध्ये सोकून घेतलेले आहे. तर हे तुम्ही उन्हामध्ये किंवा फॅनखाली सुकवले तरीसुद्धा चालतात, म्हणजेच यामध्ये काही पावडर वगैरे लागून असतील ते सगळं निघून जाते. तर आपल्याला अशा पद्धतीने इथे तांदूळ वापरायचे आहे. त्यानंतर आता ज्या वाटीने आपण तांदूळ मोजून घेतले त्याच वाटीने 3 वाटी इतकी आपल्याला चना डाळ घ्यायची आहे. तर इथे मी चना डाळ न धुता इथे मी ओल्या कापडाने छान ही चना डाळ पुसून घेणार आहे. तर अशा पद्धतीने मी इथे 3 वाटी इतकी आपल्याला यामध्ये चना डाळ वापरायची आहे. आता आपण ज्या वाटीने आपण हे साहित्य मोजून घेत आहे तर त्याच वाटीने आपल्याला इथे 1.5 वाटी इतकी मुंगाची डाळ घ्यायची आहे. तर ही सुद्धा डाळ आपल्याला न धुता एखाद्या कोरड्या कापडाने पुसून घेतली तरी सुद्धा चालते. त्यानंतर आता इथे पाव वाटी इतकी आपल्याला उडदाची डाळ घ्यायची आहे. त्याचबरोबर अर्धा ते पाऊण वाटी इतके आपल्याला धने घ्यायचे आहे. तर धने आपल्याला खूप जास्त वापरायचे नाही, अगदी आपल्याला प्रमाणातच घ्यायचे आहे. त्यानंतर आता इथे चकली छान खुसखुशीत होण्याकरिता यामध्ये आपल्याला 1 वाटी इतके जाडे पोहे वापरायचे आहे. त्याचबरोबर 2 ते 3 चम्मच इतका जिरा व 2 ते 3 चम्मच इतका आपल्याला साबुदाणा यामध्ये टाकायचा आहे. तर इथे आपण चकली तयार करण्याकरिता योग्य प्रमाण आपण इथे घेतलेलं आहे. तर तुम्हाला सुद्धा चकली तयार करण्याकरिता बरोबर याच पद्धतीने तुम्ही सुद्धा हे प्रमाण मोजून घ्या, म्हणजेच तुमची सुद्धा चकली अगदी अशी अप्रतिम बनून तयार होईल. त्यानंतर आता हे सगळे जिन्नस आपल्याला भाजून घ्यायचे आहे. तर सगळ्यात आधी मी इथे तांदूळ भाजून घेणार आहे. आता आपण इथे तांदूळ छान असे पाण्याने स्वच्छ धुतलेले होते, त्यामुळे तांदळामधून जोपर्यंत पाण्याचा अंश कमी होत नाही तोवर आपल्याला हे तांदूळ छान कडकडीत होईपर्यंत छान भाजून घ्यायचे आहे. म्हणजे याचा आपल्याला रंग बदलू द्यायचा नाही, फक्त छान कडकडीत गरम होईपर्यंत आपल्याला हे सगळे जिन्नस एक एक करून भाजून घ्यायचे आहे. तर इथे मी 4 ते 5 मिनिटांकरिता हे तांदूळ मीडियम गॅसवर छान असे एकसारखे हलवत भाजून घेतलेले आहे.
तर आता हे तांदूळ मी इथे काढून घेतले. त्यानंतर आता याच पद्धतीने आपल्याला चणा डाळ सुद्धा भाजून घ्यायची आहे. आता ही सुद्धा चणा डाळ आपल्याला मीडियम गॅसवर अगदी कडकडीत गरम होईपर्यंत भाजून घ्यायची आहे आणि याच पद्धतीने मी इथे हे सगळे जिन्नस आता भाजून घेणार आहे. आता हे सगळे जिन्नस भाजून झाल्यानंतर डाळी व तांदूळ आपल्याला स्टीलच्या परातीमध्ये न ठेवता, कारण स्टीलच्या परातीमध्ये ठेवल्यानंतर त्याला पुन्हा पाणी सुटतं, त्यामुळे आपल्याला अशा पद्धतीने सुती कपड्यावर छान पूर्णपणे थंड करून घेण्यासाठी आपल्याला पसरवून ठेवायचे आहे. आता इथे सगळे जिन्नस छान थंड झालेले होते, त्यामुळे मी इथे एका परातीमध्ये हे काढून घेतलेले आहे आणि अशा पद्धतीने इथे सगळी इथे चकलीकरिता भाजणी आपली तयार झालेली आहे. त्यानंतर आता हे सगळे जिन्नस आपण मिक्स करून घेणार आहोत व आता गिरणीमधून याचे छान असे बारीक असे पीठ आपल्याला काढून आणायचे आहे. तर इथे मी गिरणीमधून छान चकलीकरिता बारीक असे पीठ काढून आणलेले आहे. त्यानंतर आता 3 वाटीच्या प्रमाणामध्ये आपण इथे चकल्या तयार करणार आहोत. तर इथे मी आता एकाच वाटीने 3 वाटी इतकं चकलीकरिता पीठ घेतलेलं आहे. तर इथे आपण सगळ्यात आधी यावर पांढरी तीळ टाकून घेणार आहोत. त्यासोबतच अगदी थोडासा ओवा छान असा हातावर चोळून असा आपल्याला यामध्ये टाकायचा आहे. आता हे दोन्ही जिन्नस टाकल्यानंतर एखाद्या अशा चमच्याने अशा पद्धतीने हे दोन्ही जिन्नस आपल्याला या पिठामध्ये मिक्स करायचे आहे. आता भरपूरदा या पिठाला सगळेजण तेलाचं मोहन टाकत असतात, तर आपण असं न करता या पाण्यामध्ये आपण 2 ते 3 चमचे इतकं तेल टाकणार आहोत. यासोबतच यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ व हळद, यासोबतच चवीनुसार मिरची पावडरसुद्धा आपल्याला यामध्ये टाकायची आहे. तर आपण इथे चकली तयार करण्याकरिता 3 वाटी इतकं पीठ घेतलेलं होतं, तर मी इथे त्याच वाटीने 2 वाटी इतकं यामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि यामध्ये मी इथे सगळे मसाले छान यामध्ये सोडून घेतलेले आहे. आता हे पाणी मी इथे गॅसवर छान असं कडकडीत गरम करायला ठेवलेलं आहे. तर बऱ्याचदा आपण इथे चकली छान अशी खुसखुशीत होण्याकरिता या पिठाला आपण तेलाचं मोहन छान असं चोळून घेत असतो, तर तुम्ही इथे तसं सुद्धा करू शकता किंवा तुम्ही माझ्यासारखं अशा पद्धतीने या पाण्यामध्येच 2 ते 3 चमचे इतकं आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. तर मी इथे या पाण्यामध्येच 2 ते 3 चमचे इतके तेलसुद्धा टाकून घेतलेलं आहे आणि हे आता गरमागरम या पिठामध्ये आपल्याला अगदी थोडं थोडं करून टाकायचं आहे आणि हे अशा पद्धतीने इथे मिक्स करत राहायचं आहे. तर इथे मी फक्त यामध्ये तेल टाकलं हे तुम्हाला दाखवलेलं नाही आहे, तेवढी क्लिप माझ्याकडून इथे मिस झालेली आहे. तर अशा पद्धतीने आता मी इथे हे सगळं पाणी टाकून घेणार आहे आणि इथे छान असं मिक्स करणार आहे. तर इथे 3 वाटी पिठाकरिता मी इथे 2 वाटी पाणी घेतलेलं होतं, तर इतकं प्रमाण हे इथे अगदी असं परफेक्ट झालेलं आहे. एकही थेंब पाण्याची मला गरज पडलेली नाही, अगदी असं बरोबर इथे छान असा पिठाचा गोळा बनवून तयार होतो. तर आता इथे हाताला सहन होईल एवढं थंड झाल्यानंतर हे पीठ आपल्याला छान असं चोळून घ्यायचं आहे आणि याचा छान असा कणकेचा गोळा तयार करतो, त्याच पद्धतीने याचा सुद्धा आपल्याला गोळा तयार करायचा आहे.
तर इथे तुम्ही बघू शकता 3 ते 4 मिनिटानंतर मी अशा पद्धतीने याचा छान असा गोळा इथे तयार केलेला आहे. छान असा याला हाताला जोर लावून आपल्याला सोळून घ्यायचा आहे, म्हणजे सगळे मसाले छान सगळीकडे लागले जातात. तर अशा पद्धतीने इथे चकलीकरिता पीठ आता इथे तयार झालेलं आहे. त्यानंतर आता चकलीचा साचा घ्यायचा आहे आणि याला सुद्धा आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. म्हणजे चकलीचं जे पीठ असतं ते साच्याला लागत नाही व चकलीसुद्धा अगदी अशी पटापट पडून तयार होते. तर इथे तुम्ही बघू शकता मी आतून सुद्धा याला छान असं तेल लावून घेतलेलं आहे आणि त्यानंतर अशा पद्धतीने ही पीठ आपल्याला छान असं दाबून असं भरायचं आहे आणि आता साचा इथे बंद करून घ्यायचा आहे. आता इथे चकली तयार करण्याकरिता मी इथे अशा पद्धतीने स्टीलचे ताट घेतलेलं आहे व याला सुद्धा मी इथे तेल लावून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने आता चकली पाडायला आपल्याला सुरुवात करायची आहे. तर इथे सगळ्यात आधी आपल्याला जो सुरुवातीचा टोक असतो ना तो असा आपल्याला छान असा चिपकवून घ्यायचा आहे, म्हणजेच चकली तळत असताना ती तुटत नाही. आणि अशा पद्धतीने चकली आपल्याला गोल गोल फिरवून अशी अशा पद्धतीने छान अशी चकली इथे आपल्याला तयार करून घ्यायची आहे. आता इथे चकली तयार करत असताना साच्यावरती असा खूप जास्त उचलायचा नाही, त्याने अशी चकली आपली तुटू शकते. तर इथे तुम्ही बघू शकता इथे छान अशी चकली एकसारखी मी इथे पाडून घेतलेली आहे. आता जेवढ्या चकल्या आपल्याला एका वेळी तळायच्या असतील तेवढ्याच चकल्या मी इथे तयार करून घेतलेल्या आहे आणि इथे 5 ते 6 चकल्या मी इथे छान अशा पाडून घेतलेल्या आहे. आता इथे योग्य पद्धतीने चकल्या कशा तळायच्या याच्यासुद्धा टिप्स मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर इथे चकली तयार करण्याकरिता सगळ्यात आधी आपल्याला एकदम असं कडकडीत असं तेल गरम करून घ्यायचं आहे आणि कडकडीत अशा गरम तेलामध्ये आपल्याला या चकल्या सोडायच्या आहे. तर इथे चकली टाकल्याबरोबर अशा पद्धतीने चकली अशी एकदम अशी वरती यायला पाहिजे इतकं तेल आपल्याला गरम करायचं आहे. म्हणजेच कडकडीत अशा गरम तेलामध्ये चकली टाकल्यामुळे चकलीसुद्धा सेट होते आणि चकली अशी तुटत देखील नाही. तर इथे चकली तळून 1 ते 2 मिनिट झाल्यानंतर गॅस आपल्याला पूर्ण असा मीडियम करायचा आहे. खूप जास्त कमी देखील करू नका, अगदी मीडियम गॅसवर या चकल्या आपल्याला 3 ते 4 मिनिटांकरिता तळून घ्यायच्या आहे. म्हणजे छान अशा आतपर्यंत त्या शिजल्या जातात आणि मस्त अशा पोकळ अशा एकदम अशा खुसखुशीत अशा चकल्या बनून तयार होतात. तर इथे 3 ते 4 मिनिटानंतर चकलीचे बुडबुडे पूर्ण कमी झाल्यानंतर इथे समजून जायचं की चकली इथे छान अशी शिजून तयार झालेली आहे. जर तुम्हाला याहीपेक्षा थोडासा रंग येऊ द्यायचा असेल तर तुम्ही इथे अगदी थोडीशी पुन्हा चकली छान अशी तळून घेऊ शकता. तर इथे बुडबुडे कमी झाल्यानंतर मी इथे या चकल्या पूर्ण काढून घेतलेल्या आहे आणि आता याच पद्धतीने मी इथे सगळ्या चकल्या छान अशा एकदम अशा बदामी रंग येईवर छान अशा तळून घेतलेल्या आहे आणि ते सगळ्या चकल्या इथे तयार झालेल्या आहे. तर तुम्ही इथे बघू शकता अगदी अशा कमी तेलकट मी इथे या चकल्या तयार केलेल्या आहे आणि एकदम अशा गोल गरगरीत व काटेदार अशा इथे चकल्या तयार केलेल्या आहे.
आणि इथे तुम्हाला आवाजावरून समजलंच असेल की या चकल्या किती छान अशा एकदम अशा खुसखुशीत व हलक्या इथे तयार झालेल्या आहे. तर तुम्हाला ही दिवाळीनिमित्त चकलीची रेसिपी कशी वाटली ती मला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे maharashtrian pangatला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका छान नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.